माजी पंतप्रधान Dr Manmohan Singh यांच्यावर आज अंत्यसंस्कार केले जाणार आहे. राजधानी दिल्लीमध्ये त्यांची अंत्ययात्रा सुरू झाली आहे. निगमबोध घाट इथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहे. राहुल गांधींसह प्रियंका गांधी, सोनिया गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि त्यासह इतर महत्त्वाच्या नेत्यांनी अंत्ययात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, अंत्ययात्रेला सुरुवात झाली आहे का, अधिकचा तपशील?
सध्या आपण बघतोय की निगमबोध ह्याचा इकडचा हा दृश्य आहे, जिथे काही क्षणात आपण बघू तर अंतिम यात्रा माजी पंतप्रधान Dr Manmohan Singh यांची पोहोचणार. अंतिम यात्रा ला बघितलं आपण कशा प्रकाराने राहुल गांधी, प्रियांका गांधी हेही तिथे उपस्थित आहे. निगमबोध जिथे आपण सध्या आहोत आणि तुम्ही हे दृश्य बघताय, तिथे काही क्षणात इथे जे आहे अंतिम यात्रा पोहोचणार. इथे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी बरोबरच राजनाथ सिंग हेही इथे उपस्थित असणार. आज एक अखेरचा निरोप सध्या आपण बघतोय, जिथे अखेरचा निरोप भारत देश आणि जग देतो आहे पंतप्रधान माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना. त्यांच्यावरती इथे निगमबोधवर आज अंत्यसंस्कार होणार आहे आणि काही वेळात यांचा पार्थिव निगमबोध या घाटावर पोहोचणार आहे. मनमोहन सिंग यांच्या पार्थिवच्या अंतिम दर्शनासाठी जागा जागेवरून लोक जमा झाले आहेत. त्यांचा आज सकाळी पार्थिव त्यांच्या निवासस्थानाहून निघून पुढे काँग्रेस ऑफिसला पोहोचला, जिथे काँग्रेस नेत्या यांनी अंतिम दर्शन घेतले आणि आता बरोबर काँग्रेस ऑफिस अकबर रोडला जे स्थित आहे राजधानी दिल्लीच्या, तिथून आता निगमबोध इथे अंतिम यात्रा ही पोहोचणार आहे. सध्या तुम्ही सिक्युरिटी अरेंजमेंट बघतायत. दिल्ली पोलीस नव्हे तर मिलिटरी फोर्सेस, पॅरामिलिटरी फोर्सेस हे सगळे मिळून आपण आपल्याला या दृश्यामध्ये दिसून येत आहे. काही क्षणात अंतिम यात्रा निगमबोध इथे पोहोचणार. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कशा प्रकाराने एक देशाचे मन हे मौन झाले आहेत. Dr Manmohan Singh यांचे ऐतिहासिक कामे जे होते त्यांनी भारत देशाला विकासाच्या पथावर घेऊन गेले आणि बरोबर कुठे ना कुठे एक वेगळा असा भारत निर्माण झाला, न्यू मॉडर्न इंडिया ज्याला लोक बोलतात. सध्याची स्थिती तुम्ही बघता आहेत ते निगमबोध याची आहे, जिथे सगळे नेते, महत्वाचे बडे काँग्रेस नेते जे आहेत ते पोहोचले आहेत आणि इथे मुवमेंट होती आहे. म्हणजेच काही क्षणात आपण बघू आता इथे पार्थिव पोहोचणार आहे, अंतिम यात्रा इथे पोहोचणार आहे. दिल्ली पोलीस बरोबरच ज्या पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत तेही दिसून येत आहे. मनमोहन सिंग यांचं निगमबोध इथे अंतिम संस्कार होणार आहे आणि इथेच काँग्रेसने मार्ग मांग केली आहे की इथे स्मारक व्हावं त्यांचा आणि ती खरी श्रद्धांजली असेल. रोडच्या त्या साईडला, पलीकडच्या साईडला तुम्ही बघणार.
अगदी त्यामुळे एकूणच ऋषितुल्य असं हे व्यक्तिमत्व होतं आणि त्यांनी भारताला विकासाच्या वाटेवर नेलं. धन्यवाद उर्वशी आपण दिलेल्या या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.